शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंददायी बातमी आपल्या आपल्या सर्वांसाठी मी घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, आपल्याला जे आपल्या अकाउंटला अकाउंटला पैसे येणार आहे त्या संबंधीची माहिती आपल्या समोर शेअर करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. तर आपल्याला सांगू इच्छितो, उद्या दुपारी दोन वाजल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती पैसे येणार आहे. असे आपल्याला नव्वद पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटला हे उद्या दुपारी दोन वाजल्याच्या नंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आपल्याला जर जाणून घ्यायचे असेल की आपल्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत किंवा नाही, आणि जमा होणार आहेत तर कोणत्या शेतकऱ्याला होणार आहे, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या संबंधित येणारी जी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमके असे कोणते शेतकरी आहेत की ज्यांच्या अकाउंटला उद्या दुपारी दोन वाजल्याच्या नंतर
जमा होण्यास सुरुवात होणार आहे, असे आवाहन जे आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार उद्या ते दुपारी दोन वाजेच्या नंतर वाराणसी येथून एकाच वेळेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे पी एम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये आहेत, जो सतरावा हप्ता जो शेतकऱ्यांसाठी आता पेरणीच्या मशागतीसाठी लागतो तो सतरावा हप्ता, तसेच आपल्याला जो नमो शेतकरी योजनेचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता म्हणजे असे एकूण जे चार हजार रुपयाचे जो हप्ता आहे तो आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशामध्येच ज्या शेतकऱ्यांची कोणत्या शेतकऱ्यांना यासाठी लाभ मिळणार आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांची आधारचे स्टेटस जे आपण बघू शकतो की ते जर आपल्याला ॲक्टिव्ह आणि येस दिसत असेल अशा शेतकऱ्यांना त्यांचा येणारा सतरावा हप्ता मिळण्यास सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम सतरावा हप्ता मिळण्यासाठी आपली जी लँड सीडिंग आहे ती आपल्याला यस असणे आवश्यक आहे. तसेच आपली जी ई के वाय सी झालेली आहे ती ई के वाय सी सुद्धा आपल्याला यस असणे आवश्यक आहे. अशाच शेतकऱ्यांना जो येणारा पी एम किसानचा जो सतरावा हप्ता आहे तो उद्या जमा होणार आहे. पी एम किसानचा हप्ता जमा झाल्याच्या नंतर आपल्याला नेमका जर आपला हप्ता आला नाही तर तो कसा चेक करायचा त्या संबंधित सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा आपण आपल्या चॅनलला बघू शकता व त्यानुसार आपले जे दोन हजार रुपयाचा हप्ता आहे पी एम किसानचा तो आपल्या कोणत्या अकाउंटला गेला हे सुद्धा आपण चेक करू शकता.